आणि आता पिंपरी चिंचवडमधनं एक ब्रेकिंग बातमी येते, ती म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये लॉकडाऊनचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा पोलिसांनी उगारलेला आहे. आतापर्यंत एक हजार चारशे जणांविरोधात कारवाई करण्यात आलेली आहे. Pune पिंपरी चिंचवडमध्ये लॉकडाऊनचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी देखील कोरोनाचं संक्रमण रोखण्यासाठी प्रशासनाकडून अथक प्रयत्न केले जात आहेत, मात्र नागरिक काही ऐकत नाहीयेत आणि त्यामुळे पिंपरी चिंचवडमधल्या पोलिसांना एक हजार चारशे जणांवर कारवाई करण्याची वेळ आलेली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवडमध्ये लॉकडाऊन आहे आणि लॉकडाऊनचा हा आजचा तिसरा दिवस आहे, तरी देखील लॉकडाऊन आणि संचारबंदीचे नियम न पाळणाऱ्यांना पोलीस त्यांच्यावर गुन्हा दाखल करतायत. आतापर्यंत चौदाशे नागरिकांविरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहेत.
लोकांनी हा जो एकशे अठ्ठ्याऐंशी किंवा जे काही आपण लोकसेवकांनी जे काही आदेश काढलेले असतात, जे सार्वजनिक हितासाठी आहेत, त्याचे पालन करणे गरजेचे आहे, अन्यथा कारवाई समोर जावं लागणार आहे.
आणि यानंतर आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे पिंपरी चिंचवडहून आपल्यासोबत आहेत. थेट गोविंदकडे आपण जाणार आहोत. गोविंद, आपण पाहतोय पिंपरी चिंचवडमध्ये लॉकडाऊनचा तिसरा दिवस आहे. कोरोनाचं संक्रमण रोखण्यासाठी पुन्हा लॉकडाऊन करण्यात आलंय, मात्र नागरिक काही ऐकायला तयार नाहीयेत आणि त्यामुळे पोलिसांना कारवाईचा बडगा उगारावा लागतोय.
अर्थातच म्हणाली, खरं तर हे दुर्दैव आहे की अशा बेशिस्त नागरिकांमुळे कोरोनाचा प्रादुर्भाव इथे वाढलेला आहे आणि दुसऱ्यांदा हे शहर लॉकडाऊन करण्याची वेळ प्रशासनावर आलेली आहे, तरीही नागरिक नियम पाळत नाहीयेत. संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे, त्याचेही नियम पाळले जात नाहीत. त्यामुळे आता पोलिसांना कारवाईचा बडगा उगारावा लागलेला आहे. चौदाशे नागरिकांविरोधामध्ये हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि आपण जसं ऐकलं की सुधीर हिरेमठ पोलीस उपायुक्त सांगत होते की या गुन्ह्याची व्याप्ती मोठी आहे. हे सगळे जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांना न्यायालयात हजर केलं जाईल आणि सहा महिन्यापर्यंतची कैद सुद्धा होऊ शकते, कॅरेक्टर सर्टिफिकेटवर सुद्धा शिक्का बसू शकतो. त्यामुळे नागरिकांनी हे जरा गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. दुसरीकडे कोरोनाची चेन तोडण्यासाठीचा हा लॉकडाऊन आहे, त्यातही गांभीर्य नागरिकांना दिसत नाही. त्यामुळे पोलीस कारवाई करतायत, जिथे गुन्हे दाखल करणं गरजेचं आहे तिथे गुन्हे दाखल केले जातात आणि जिथे नागरिक ऐकतच नाही त्यांना मार सुद्धा दिला जातोय. अशा पद्धतीचं इथे अंमलबजावणी केली जाते, मात्र नागरिकांकडनं गांभीर्य पाळताना दिसत नाहीये.
हम्म हम्म
त्यामुळे कुठेतरी या पुढे तरी ही वेळ येऊ नये अशी प्रशासनाकडनं वारंवार विनंती केली जाते. आतापर्यंत म्हणजे मागील तीन महिन्यात आणि आज कालच्या दोन दिवसात तब्बल सव्वीस हजार नागरिकांवर लॉकडाऊनचे नियम न पाळल्याबद्दल आणि संचारबंदीचं उल्लंघन केल्यामुळे गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे आणि या सर्वांवर अर्थातच न्यायालयासमोर सुनावणी केली जाणार आहे.
गोविंद, खरं तर ही अतिशय खेदजनक बाब आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय पिंपरी चिंचवडमध्ये आजपर्यंत चौदाशेहून अधिक नागरिकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, कारण लॉकडाऊनचा दुसरा टप्पा तिथं सुरू आहे. मात्र बेशिस्त नागरिकांमुळे पोलिसांना ही कारवाई करण्याची वेळ आली आहे. वळूयात.